नमस्कार मंडळी, मित्रांनो, तुम्हाला कोणतीही एक्झाम न देताच तुम्हाला या ठिकाणी बृहमुंबई महानगरपालिका यांच्या मार्फत आरोग्य विभागात या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन स्वरूपाचा फॉर्म भरायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने फॉर्म भरू शकता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तुम्ही बृहमुंबई महानगरपालिकेच्या मार्फत हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय व रुस्तम नरसरी कपूर रुग्णालय जुहू यांच्यामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, जे पदभरती असणार आहे त्यामध्ये निव्वळ कंत्राट स्वरूपात तुम्हाला पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला डॉक्टर रुस्तम नरसरी कूपर, पहिला मजला, डी विंग, लोकपाल विभाग, रूम नंबर 65 येथे या ठिकाणी तुम्हाला फॉर्मसहित या ठिकाणी फी असणार आहेत 934 रुपये तुम्हाला या ठिकाणी फी सहित दिनांक 6/10/2025 ते 14/10/2025 पर्यंत सर्व शनिवार व रविवार सार्वजनिक सुट्टी वगळून सकाळी 11 ते 3 या वेळेत साक्षांकित प्रतीसह स्वतः या ठिकाणी प्रत्यक्षात फॉर्म जमा करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी जो ॲड्रेस दिला आहे त्या ॲड्रेसद्वारे तुम्हाला या ठिकाणी जो DD असतो तो काढून या ठिकाणी तुम्हाला फॉर्म जमा करायचा आहे. त्याचबरोबर जे विविध पद असतात त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी फॉर्म जमा करायचा. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला तात्पुरत्या व कंत्राट स्वरूपात जर पदभरती असते यामध्ये मित्रांनो, तुम्हाला 1 ते 25 मधील उमेदवारांना व नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर संबंधित संवर्गासाठी माध्यमिक शाळांमध्ये 10वीमध्ये मराठी विषय 100 मार्काचा लागणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला पहिली पोस्ट कार्यकारी सहाय्यकसाठी 46 जागा, 22,000 रुपये पे स्केल, मान्यताप्राप्त BComमधून डिग्री, मराठी 30, इंग्रजी 40 टायपिंग लागणार आहे. त्याचबरोबर मुलाखत असणार आहे 27/10/2025 रोजी. प्रयोगशाळा तंत्रज्ञ असणार आहेत, 8 जागा, 20,000 रुपये पे स्केल असणार आहेत. BSc पदवी असणं आवश्यक राहणार. 28 तारखेला तुम्हाला इंटरव्ह्यू असणार आहे. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी 14,000 16,000 रुपये पे स्केल असणार आहे. त्यामधून तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थी केमिस्ट्री किंवा सूक्ष्मजीवशास्त्रामधून डिग्री लागणार आहे आणि 28 तारखेला तुमचा इंटरव्ह्यू असणार. पुढची पोस्ट प्रयोगशाळा परिषद 19 जागा असणार आहे, 15,000 रुपये पे स्केल, 10वी पास बरोबर असणं आवश्यक राहणार आहे. तुम्हाला या ठिकाणी 28 तारखेला तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. सेम त्याच दिवशी मित्र तुम्हाला प्रयोगशाळा सेवकसाठी 9 जागा असणार आहेत, 15,000 रुपये स्केल असणार. पुढची पोस्ट आहे समाज विकास अधिकारी, 6 जागा, 30,000 रुपये पे स्केल असणार आहे. ह्यासाठी MSW पदवी बरोबर तुम्हाला ठिकाणी 30/11/2025 तुमच्या ठिकाणी मुलाखत असणार. पुढची पोस्ट ECG टेक्निशियनसाठी 2 जागा असणार आहेत, एकूण 18,000 पगार असणार आहे. 12वी बरोबर तुमच्या ठिकाणी कार्डिओलॉजीचा डिप्लोमा आणि महाराष्ट्र कौन्सिल रजिस्ट्रेशन आणि एक्सपिरियन्स लागणार आहे. 3/11/2025ला तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. त्याचबरोबर पुढचा तो क्षकिरण असिस्टंट, ह्यासाठी एकूण 6 जागा, 16,000 रुपये पे स्केल असणार आहे. 12वी बरोबर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान DMLTचा जो कोर्स असतो तो लागणार आहे. 3 तारखेला तुमचा इंटरव्ह्यू असतात. पुढची पोस्ट आहे क्षेकिरण तंत्रज्ञ, यासाठी एकूण 2 जागा, 20,000 रुपये पे स्केल असणार आहेत. 12वी बरोबर तुमच्या ठिकाणी पॅरामेडिकलचा जो रेडिओग्राफीचा कोर्स असतो तो, त्याचबरोबर महाराष्ट्र काउन्सिल रजिस्ट्रेशन आणि एक्सपिरियन्ससुद्धा लागणार. त्यासाठी मित्र 3/11/2025 रोजी तुमची ठिकाणी इंटरव्ह्यू असणार. पुढची पोस्ट आहे कनिष्ठ ग्रंथपाल, 2 जागा, 25,000 रुपये पे स्केल असणार आहे. त्यामध्ये कला वाणिज्य विज्ञान शाखेची पदवी बरोबर तुमच्या ठिकाणी जो कनिष्ठ ग्रंथपालाचा कोर्स असतो तो लागणार. 3 तारखेला तुमचा इंटरव्ह्यू असणार. त्याचबरोबर पुढचा येतो म्हणजे तुम्हाला अर्धवय अधिकारी 5 जागा, पूर्णवय अधिकारी महिला 2 जागा, त्याबरोबर सहाय्यक वैद्यकीय अधिकारी एकूण 4. ह्यासाठी मित्र तुम्हाला MBBS 90,000 रुपये पे स्केल लागणार आहेत आणि MD असेल तर 1 लाख रुपये पे स्केल असणार. ह्या सगळ्यासाठी मित्र तुम्हाला मान्यताप्राप्त मेडिकल शाखेची पदवी लागणार आहे. त्याचबरोबर काउन्सिल रजिस्ट्रेशन आणि अनुभव लागणार. ह्यासाठी 6/11/2025 रोजी इंटरव्ह्यू असणार आहे. नोंदणी सहाय्यक असणार आहे 7 जागा, 14,000 रुपये पे स्केल असणार आहेत. त्याचबरोबर अर्धवय नोंदणी सहाय्यकसाठी 7 जागा, 6,500 रुपये पे स्केल असणार आहे. ह्यासाठी 12वी बरोबर तुमच्या ठिकाणी आर्ट कॉमर्समधून डिग्री राहणार. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी कॉम्प्युटर नॉलेजसुद्धा लागणार. 6/11/2025ला तुमचा इंटरव्ह्यू असणार. पुढचा येतो व्यवसायोपचार तज्ञ, यासाठी 2 जागा, 20,000 रुपये पे स्केल लागणार. BSc OT technician आणि महाराष्ट्र काउन्सिल रजिस्ट्रेशन लागणार. 7 तारखेला तुमचा इंटरव्ह्यू असणार. पुढची पोस्ट आहे भूमिचार तज्ञ, 2 जागा, 40,000 रुपये पे स्केल असणार आहेत. त्यासाठी भूमितीमधून डिग्री लागणार आहे. BSc म्हणजे फिजिक्समधून लागणार आहे. 7 तारखेला तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. त्या दिवशी मित्रांनो तुम्हाला भूमितोपचार तज्ञासाठी 2 जागा, पे स्केल तेच राहणार, पात्रता तेच राहणार. त्याचबरोबर चिकित्सक मनोपचार तज्ञासाठी एकूण 1 जागा, 50,000 रुपये स्केल. उमेदवारांना या ठिकाणी चिकित्सक मानसशास्त्रामधून म्हणजे क्रिमिनल सायकोलॉजीमधून डिग्री राहणार आहे. 7 तारखेला तुमचा इंटरव्ह्यू असणार. पुढची पोस्ट शिपाई, यासाठी 4 जागा, 15,000 रुपये पे स्केल. 10वी बरोबर 7 तारखेला तुमचा इंटरव्ह्यू असणार. ध्वनी चालकसाठी श्रेणी अ 2 जागा, 14,000 रुपये पे स्केल असणार आहे. 10वी बरोबर तुमचा ध्वनी चालकचा ITI 8/11/2025ला तुमचा इंटरव्ह्यू असणार. पुढची पोस्ट नेत्र चिकित्सक, यासाठी एकूण 1 जागा, यासाठी 10वी बरोबर 3 वर्षाचा पदवीधर कोर्स राहणार. 8/11/2025ला तुमचा इंटरव्ह्यू असणार. पुढची पोस्ट पार्ट टाइम पॅरामेडिकल, यासाठी एकूण 1 जागा, 13 तारखेला 13,000 रुपये पे स्केल असणार आहे. यासाठी 10वी बरोबर 3 वर्षाचा डिप्लोमा लागणार आहे. 8 तारखेला तुमचा एक्सपिरियन्स म्हणजे 8 तारखेला इंटरव्ह्यू असणार. पुढची फार्मसिस्ट एकूण 4 जागा असणार, 20,000 रुपये पे स्केल. फार्मासिस्ट बरोबर डी फार्म आणि महाराष्ट्र काउन्सिल रजिस्ट्रेशन लागणार. त्यासाठी 12/11/2025ला तुमचा इंटरव्ह्यू असणार. पुढचे पोस्ट आहेत वक उपचार श्रवण यंत्र, एकूण 1 जागा, 50,000 रुपये स्केल असणार आहेत. यासाठी मित्र तुम्हाला मान्यताप्राप्त ऑडिओलॉजिस्टमधून डिग्री लागणार. त्याचबरोबर 12/11/2025ला तुमचा इंटरव्ह्यू असणार. पुढचा येतो वीज तंत्री, तारतंत्री, त्याचबरोबर वाहन चालक, ह्यासाठी मित्र तुम्हाला जे जे असतात म्हणजे ह्यासाठी त्याचबरोबर उद्यानवीर उद्यान वाहक चालक व तारणतंत्र निमचालक ह्यासाठी प्रत्येकी 1 किंवा 3 जागा, पे स्केल असणार 18,000 रुपये पे स्केल. आणि सर्व पदासाठी मित्र तुम्हाला दहावी बरोबर संबंधित पदासाठी ITI आणि दहावीमध्ये मराठी 100 मार्काचा लागणार. ह्यासाठी 29 तारखेला तुमचा इंटरव्ह्यू 29/10ला असणार. पुढची पोस्ट आहेत प्रशस्त मदतनीससाठी 6 जागा, गवंडी 2साठी 1 जागा, रंगकारासाठी 1 जागा, सुतारसाठी 1 जागा, नळ कारागिरीसाठी 1 जागा असणार आहे. ह्यासाठी मित्र तुम्हाला 18,000 रुपये पे स्केल असणार आहे. त्यासाठी दहावी बरोबर तुमचा ITI आणि 100 मार्काचा दहावी बरोबर विज्ञान शाखेचा दहावीमध्ये लागणार आहेत विज्ञान विषय. त्याचबरोबर 29/10/2025ला तुमचा इंटरव्ह्यू लागणार. पुढची पोस्ट आहे कक्षसेवकसाठी 55 जागा, 18,000 रुपये पे स्केल लागणार आहे. नोकरसाठी 3 जागा, 18,000 रुपये पे स्केल. आयासाठी 45,000 45 जागा, सफाई कामगारासाठी 46 जागा, नळ कामगारासाठी 4 जागा, माळीसाठी 8 जागा, सफाई कामगार साठी 1 जागा, हमालसाठी 30 जागा, हमाल कामगारासाठी 1च जागा, त्याचबरोबर कामगारासाठी 3, ग्रंथपालसाठी 3, 17,000 रुपये पे स्केल असणार. क्षयकिरणसाठी 1, 18,000 रुपये पे स्केल असणार आहे. त्याचबरोबर क्षेत्र कारकीर्द परिचरसाठी 1 जागा, 17,000 रुपये पे स्केल. शव परिचरसाठी 1 जागा, 15,000 रुपये पे स्केल. रुग्णवर्ग परिचरसाठी 15,000 रुपये 7 जागा, शवविच्छेदन परिचरसाठी 6 जागा, 15,000 रुपये पे स्केल. वर्णोपचारसाठी 10 जागा, 17,000 रुपये. नाभिकसाठी 2 जागा, 15,000 पे स्केल. मदतनीसाठी 1 जागा, 8,000 रुपये पे स्केल आणि शिंपीसाठी 2 जागा, 17,000 रुपये तुम्हाला पे स्केल असणार. ह्या सर्व पदासाठी मित्रांनो तुम्हाला फक्त दहावी पास असलेले विद्यार्थी अप्लाय करत आहेत. काही पदासाठी 30/10/25ला, काहींना 31/10, काहींना 4/10/2025ला, काहींना 10/11/2025ला, तर काहींना 13/11/2025ला इंटरव्ह्यू तुमचा असेल. त्याचबरोबर शिंपी या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 13/11/2025ला तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. ह्या पदासाठी मित्रांनो जी फी असणार आहे मित्रांनो तुम्हाला फी ही डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म आणि सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचे आहे. यामध्ये डॉक्युमेंट्समध्ये ऑनलाईन अर्ज, एज्युकेशन, कास्ट, नोंदणी, त्याचबरोबर education experience, PAN card, Aadhaar card, driving licence किंवा महिलांमध्ये नावामध्ये बदल केला असल्यास गॅझेट, हे सर्व आरक्षण आणि जे काही डॉक्युमेंट्स असतात ते घेऊन तुम्हाला जायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म मराठीमधून भरायचा आहे. त्यामध्ये उजव्या साईडला फोटो चिटकवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला ते नाव, त्याचबरोबर संपूर्ण नाव लिहायचं आहे, आडनाव प्रथम, पत्राचा पत्ता, कायमस्वरूपी पत्ता लिहायचा आहे, पोलीस ठाण्याचा पत्ता लिहायचा आहे, पदाचे नाव लिहायचं आहे, जन्मतारीख, त्याचबरोबर 1/10/2025 रोजी किती वय पूर्ण झालं, Aadhaar number, PAN number, MSID केली आहे का नसेल नो लिहा. त्याचबरोबर शैक्षणिक अर्जामध्ये 10वी 12वी डिग्री डिप्लोमा काय असतात, बोर्डाचं नाव, एकूण गुण, प्राप्त गुण, मराठीला किती मार्क, इंग्रजीला किती मार्क आणि टक्केवारी लिहायची. त्याचबरोबर कामाचा अनुभव असल्यास लिहिल्या. त्याचबरोबर उंची फुटामध्ये वजन यासाठी सर्व माहिती लिहायची आहे. त्याचबरोबर सध्या कुठे जॉब करत असल्यास त्याचा तपशील लिहा, नसल्यास नो करा. तुमच्यावरती कुठला गुन्हा वगैरे नोंद आहे का, येस किंवा नो करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दिनांक टाका, आपला विश्वासू सही करायची आहे. ओके, तर तुम्ही तुम्हाला नवी मुंबई महानगर बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या मार्फत जाहिरात. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.